हे बघा, काल मी आल्यानंतर ना. शुभ सकाळ. पहाटेचे वाजलेले 4:30. बघा वातावरण गावाकडलं. आम्ही चाललोय मोटर चालू करायला. थांबा. ही कशी लईच लवकर ओळखी विसरते त्या ह्या. काय मस्त वातावरण आहे हो, है ना? गार गार गार.
माणसं म्हणून होई पण माणसं येते गावाला, गावचं माणूस येते.
शिटीत. खरंच आहो, कसलं भारी वातावरण. आणि तिथं बसावं लागते मला फॅन लावून, 5वर आणि 4वर फॅन करून. कुत्रे कोंबडे कसलं भारी. ऐ ऐ चिमणी. मोटर चालू केली आपली. इथं आहे विहीर. दिसते पाणी?
नाही
नाही दिसत?
बघ.
नग बाबा, एवढ्या अंधाराचं पाय घसरला गेला नीट तळालाच.
चला.
हे बघा, आम्ही आत्ता आलो डाळिंबाच्या बागेत कॉक फिरवायला. काहीच दिसतच नाही अहो.
एवढाच अंधार.
हे आमचा डाळिंबाचा बाग. ब्लोर पशी तर काल माझी चप्पल तुटली बाई.
फुले बघा कशाला.
आंब्यातलं आंबे लागलेत का बघायला आलेली, कसली चांगली माझी तुटली अहो. तिचा लय वापर पण झाला नव्हता. आपलं घर असं दिसतंय.
मोटर चालू करून आल्यानंतर घरी येऊन पाणी गरम केलं आणि दोघांनी आम्ही बसून मस्त अशी एनर्जी ड्रिंक पिली. पोरं समर्थ, सम्राट, जानू, रिंकू सगळे झोपलेले आहेत आणि नणंदबाई पण झोपलेले आहेत. आणि हे बघा, आम्ही बसून मस्त किचनमध्येच एनर्जी ड्रिंक पिली.
आमची एनर्जी ड्रिंकचा चहा चालू आहे दोघाचा.
आणि छान असं वातावरण आहे, गार गार एकदम मस्त. आणि बाहेर वाळवण वाळायला घातलेलं आहे या ठिकाणी बघा. म्हणजे थोडं थोडं ब्याच्या वस्तू आहेत, लिंबाचा पाला, त्यामध्ये औषध ते मिक्स केलेलं आहे, राख मिक्स केलेली आहे, त्यामुळे हे तुम्हाला असं दिसत असेल.
मळ्यातली चालू करायची का तळ्यामळ्याची? कुठली मोटर चालू करायची?
हे बघा, काल मी आल्यानंतर ना ही ज्वारी, ही मका, ही तुरीचे तीन प्रकार, पलीकडं आहे मटकी वाळायला घातले. इथे तुरीचे तीन प्रकार आहेत बघा, एक लातूरची, एक सोलापूरची, एक कर्नाटकची, असे तीन बी आहेत तुरीचे, वेगळे वेगळे कलर पण वेगळे आहेत. आणि त्यांना ही लावले औषध आणि राख लावले, त्यामुळं थोडंसं वेगळं दिसते ती मधली तूर.
त्यानंतर मी फ्रेश होऊन आले आणि आहोला लवकर डबा द्यावा लागतो, त्यासाठी पटकन भाजी बनवायला घेतली. तर भाजीमध्ये मी आज बनवत आहे ग्रेव्ही बनवून, म्हणजे टोमॅटो आणि कांद्याची ग्रेव्ही बनवून घेतली. आणि मी भिजवलेले होते काल मटकी, मूग आणि तूर, असं जे काही थोडं थोडं होतं घरातले. मी आल्या आल्या सगळं साफसफाई करत होते, तर बरण्यात सगळं थोडं थोडं होतं, ते सगळं मिक्स केलं आणि मी भिजवलं. समर्थाला तर गावाकडल्या भाज्या खूप आवडतात, म्हणजे साहित्य एक असतं एक नसतं, पण काय गावाकडल्या पाण्यामध्ये काय चव असते काय माहिती, एवढ्या चविष्ट भाज्या बनतात ना, तुम्ही विचारूच नका. तर इथं मी हळद, काळं तिखट, मीठ टाकलेलं आहे, थोडंसं गरम मसाला टाकला जो रेडीमेड भेटतो तो, आणि त्यामध्ये आपले हे शिजून घेतलेले हिरवे मूग, देशी मटकी आणि थोडीशी लाल तूर होती, तर ते मी रात्री भिजवलं होतं आणि सकाळी 3-4 शिट्ट्या कुकरला काढून घेतल्या आणि ते यामध्ये टाकून मस्त असं मिक्स करायचं. आणि पाहिजे तेवढं तुम्हाला पाणी टाकून रस्सा बनवायचा असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकून याचा रस्साही बनवू शकता. आणि पाणी टाकून मस्त अशी मी याची ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. तर बाजरीच्या भाकरीसोबत तर ही भाजी एवढी छान लागते, सोबत तुम्ही एक कांदा घ्यायचा. मी आले आपल्या शेवग्याच्या बागात आणि आपल्या इथं विहिरीचं पाणी बघू शकता. वाव, आपला शेवग्याचा बाग. सध्या आपलं माल काढायचा चालू आहे, मार्केटला चाललाय. हे बघा ओडिशी.
ओ कोण चाललंय शेवग्यात?
शेवग्याची मालकी नाही मालकी.
वय वय वा बाहेर दार धरा.
दारच धरून चालले मालकी. वायर इथं कुठे मारून या.
आता आम्ही दोघं आणि सम्राट निघालेलो आहे मैत्रिणीला भेटण्यासाठी. आणि इतकी गरमी होती, जात जात वाटेत आम्ही उसाचा रस पिला. त्यानंतर आलो मैत्रिणीच्या घरी. तर ही आहे माझी मैत्रीण. माहेर आमचं एका जिल्ह्यात आहे आणि सासर पण एका जिल्ह्यात आहे आणि तिनं घेतलेलं आहे स्वतःचं घर. तर खूप आनंदाची गोष्ट आहे आणि तिच्यासाठी खूप मोठा दिवस आहे हा. तर जर गेल्यानंतर मग हळदी कुंकू दिलं, मी जे काही नेलं होतं गिफ्ट ते दिलं आणि सुंदर असा हा देवघर. तर इतकं मला आवडलं ना, स्वामी समर्थ महाराजाचं कस्टमाइज करून घेतलेलं आहे आणि ती आहे तिच्या पप्पाने दिलेलं गिफ्ट. तर खूप सुंदर असं घर घेतलेलं आहे. हे बघा, आम्ही एकाच एरियामध्ये राहतो आणि मी गावाकडं असल्यामुळं वास्तुशांती 15 तारखेला आहे, पण मी जाऊ शकत नाही, त्यामुळं मी 14 मार्चलाच जाऊन भेटून आले, गिफ्टही दिलं आणि दुसरं एक आमचं महत्त्वाचं काम होतं तेही झालं.
आता इथं झालेलं ना खाली खालीच आहे.
तर खूप छान असं घर आहे. नवीन घरासाठी खूप खूप दीपालीला शुभेच्छा. आणि तिचीही एक मैत्रीण आलेली होती गारवा घेऊन, जे आमच्या सासरी जे आपण शिदोरी म्हणतो, माहेरी शिदोरी घेऊन आली, ते इकडं गारवा घेऊन आली म्हणतात. तर ते मैत्रीण गारवा घेऊन आलेली आणि हे टीचिंगचं काम करते, टीचर आहे. तर तिच्या फ्रेंड सर्कलमध्ये पण बऱ्यापैकी टीचरच आहेत.
काय झालं तुला? काय झालंय? आत्यान खायला दिलं नाही. काय झालं? काय तर सांगते अहो त्यांना. भूक लागली. काय झालंय? काय झालं टायगर? चल चल घरात. हा, चला. आयो, टायेला काय झालंय? टाये तुला काय झालंय म्हणा. तुझं बाळ दाखव की त्याला, तुझी बुबू दाखव की मी काय आणलंय बघ म्हणा. हा, चला त्या बाळाला दाखव. चल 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 आत्याला दाखव. बाऊ बाऊ त्याला त्या.
पाडा पाडा बुकना पाडा रस्ता करायला बुकना. हा काय दाद्या शाळेत दुकानात खाल्लं का?